सर्वांना जय महाराष्ट्र. दिनांक 23 रोजी रविवारी माझ्या शिवसेना कार्यालय तालुका प्रमुख याचा उद्घाटक सोहळा रविवारी 11 वाजता होत आहे. तरी आमचे उपस्थित मान्यवर आमचे नेते आमदार हेमंतभाऊ पाटील हे सुद्धा या कार्यक्रमाला त्यांच्या हस्ते उद्घाटक आहे. आमदार बोंढारकर, दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब यांचं बी आगमन होणार आहे, त्यांच्या हस्ते उद्घाटक आहे. तरी सर्व जनतेला माझं आव्हान आहे की चारही सर्कलला, जिल्हा परिषद सर्कलला वाजेगाव, धनेगाव, बहिरामपूर व सोनखेड या चारही सर्कलला माझ्याकडून निमंत्रण आहे. समध्याना जनते, शिवसैनिक आणि पदाधिकारी आणि आमचे <clears throat> मित्र कंपनी व पाहुणे मन कंपनी यांना नम्र विनंती आहे की दिनांक 23 तारीख रोजी रविवार आहे. रविवारी 11 वाजता सिंह भोजनासाठी समध्याने याव याव अशी माझी विनंती आहे. तर सर्व माझ्या, खास करून माझ्या सर्कलचे, धनेगाव सर्कलचे शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक व माझ्या माता भगिनी यांना समजायला आवाहन करतो की मी माझ्या कार्यालयाची ओपनिंग आहे, शिवसेना तालुका प्रमुख या कार्यालयाची ओपनिंग आहे धनेगाव लातूर फाटा येथील, तर सर्वांना या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.